नमस्कार, आज आपण लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि लाखो भगिनींना मोठा दिलासा देणारी बातमी घेऊन आलो आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून योजनेच्या केवायसी प्रक्रियेत जो एक मोठा अडथळा निर्माण झाला होता, तो आता दूर होणार आहे. हा अडथळा म्हणजे केवायसी पूर्ण करण्यासाठी पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक अनिवार्य असणे. ही अट अशा भगिनींसाठी अडचणीची ठरत होती, ज्यांचे पती किंवा वडील दुर्दैवाने हयात नाहीत किंवा ज्यांचा कायदेशीर घटस्फोट झाला आहे. हा मुद्दा सातत्याने आम्ही आणि अनेक भगिनींनी शासनासमोर मांडला होता आणि आज त्यावर सकारात्मक तोडगा निघालेला आहे. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी या संदर्भात एक मोठी आणि दिलासादायक घोषणा केली आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की पात्र असलेल्या एकाही लाडक्या बहिणींचा लाभ तांत्रिक अडचणींमुळे थांबवता येणार नाही. त्या अनुषंगाने लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये आवश्यक सुधारणा केल्या जाणार आहेत. या सुधारणांचा थेट अर्थ असा आहे की ज्या लाडक्या बहिणींना त्यांच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक उपलब्ध नाही, त्यांना आता आधार क्रमांकाऐवजी पर्यायी कागदपत्र अपलोड करण्याचा पर्याय उपलब्ध करून दिला जाईल. ही एक अत्यंत मोठी आणि स्वागतार्ह बाब आहे. आता या घोषणेमुळे तुमचा मार्ग सुकर झाला असला तरी ऐनवेळी कोणतीही पळापळ होऊ नये म्हणून तुमच्यापैकी प्रत्येकीने तातडीने कोणती कागदपत्रे तयार ठेवायची आहेत हे समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. कारण जेव्हा पोर्टलवर हा पर्याय सक्रिय होईल, तेव्हा तुम्हाला तत्काळ ही कागदपत्रे अपलोड करावी लागतील. आपण इथे दोन महत्त्वाच्या स्थिती पाहूया. पहिली स्थिती, जर पती किंवा वडील दुर्दैवाने हयात नसतील, म्हणजेच त्यांचा मृत्यू झाला असेल, अशा भगिनींनी केवायसी प्रक्रियेत पती किंवा वडिलांच्या आधार क्रमांकाऐवजी त्यांच्या निधनाचा कायदेशीर पुरावा सादर करावा लागणार आहे. यासाठी तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र तयार ठेवावे लागेल. तुम्ही हे लक्षात घ्या की जर तुम्ही विवाहित असाल आणि पती हयात नसतील तर तुम्हाला पतीचे मृत्यू प्रमाणपत्र आवश्यक असेल. तर जर तुम्ही अविवाहित असाल आणि वडिलांचा आधार क्रमांक विचारला जात असेल, जी शक्यता फारच कमी आहे, तरीही वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र सिद्ध करावे लागेल. हे मृत्यू प्रमाणपत्र स्थानिक ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिकेकडून जारी केलेले अधिकृत दस्तऐवज असले पाहिजे. हे कागदपत्र तातडीने तयार ठेवा, कारण वेबसाईटवर याची स्पष्ट आणि सुवाच्य प्रत अपलोड करावी लागणार आहे. आता दुसरी स्थिती लक्षात घ्या. अनेक भगिनींनी घटस्फोट झाल्यामुळे आधार क्रमांकाची अडचण येत असल्याचे सांगितले होते. घटस्फोट झालेल्या लाडक्या बहिणींसाठी शासनाने योग्य पर्याय उपलब्ध करून देण्याचे निश्चित केले आहे. जर तुमचा घटस्फोट झाला असेल तर तुम्हाला पतीच्या आधार क्रमांकाऐवजी घटस्फोटाचे पेपर म्हणजेच डिवोर्सचे कायदेशीर पुरावा सादर करावा लागेल.
कोर्टाकडून मिळालेले अंतिम आदेश किंवा इतर संबंधित कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. त्यामुळे ज्या भगिनींनी कायदेशीररित्या घटस्फोट घेतला आहे, त्यांनी आपले डिवोर्सची कागदपत्रे स्कॅन करून किंवा स्पष्ट छायाचित्राच्या स्वरूपात संग्रह करून ठेवावीत. म्हणजेच सारांश पाहिल्यास, तुमचा प्रश्न पती किंवा वडिलांच्या अनुपस्थितीमुळे असेल तर तुम्हाला केवळ हे दोन अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र, मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचा पुरावा तयार ठेवणे गरजेचे आहे. आता या सर्व प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींच्या मनात असलेला आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे 18 नोव्हेंबरची अंतिम तारीख. या तारखेबद्दल देखील आपल्याला स्पष्टता मिळणे गरजेचे आहे. तुम्ही हे अत्यंत स्पष्टपणे समजून घ्या की 18 नोव्हेंबर ही अंतिम तारीख फक्त अशा लाडक्या बहिणींसाठी आहे ज्यांच्याकडे पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक उपलब्ध आहे आणि जे केवायसी पूर्ण करू शकतात. ज्या भगिनींना दुसऱ्या आधार क्रमांकाची अडचण येत होती आणि ज्या आता मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचा पुरावा अपलोड करण्याच्या पर्यायाची वाट पाहत आहेत, त्यांच्यासाठी ही 18 नोव्हेंबरची तारीख लागू नाही. मंत्री महोदयांनी स्पष्ट केले आहे की वेबसाईटमध्ये सुधारणा करण्याचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि या डेडलाईनमुळे घाबरून जाऊ नका. तुमचा लाभ कुठेही थांबणार नाही. एकदा वेबसाईटवर पर्यायी कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा सक्रिय झाली की तुम्हाला केवायसी पूर्ण करण्यासाठी पुरेसा वेळ दिला जाईल. सध्या तुम्हाला फक्त तुमच्या संबंधित कागदपत्रांची जुळवाजुळव करणे आवश्यक आहे. एकदा ही कागदपत्रे तयार झाली की वेबसाईटवरील सुधारणांची प्रतीक्षा करायची आहे. आम्ही तुम्हाला खात्री देतो की जशी ही पर्याय कागदपत्रे अपलोड करण्याची लिंक पोर्टलवर लाईव्ह होईल आणि प्रक्रिया सुरू होईल, तसे सर्वात आधी आमच्या चॅनलवर तुम्हाला संपूर्ण सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन करणारा व्हिडिओ मिळेल. त्यामुळे तुम्ही शांतपणे आणि आत्मविश्वासाने फक्त तुमच्या कागदपत्रांची तयारी करा. हा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आहे आणि यामुळे लाखो भगिनींना आता मोठा दिलासा मिळाला आहे. आता केवायसीच्या प्रशासकीय आणि तांत्रिक अडचणी तर दूर होत आहेत, पण लाभार्थ्यांसाठी योजनेचा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे आर्थिक लाभाची सातत्यता. याच अनुषंगाने लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या मासिक अनुदानाचा 17वा हप्ता कधीपर्यंत वितरित केला जाऊ शकतो, याबद्दल अनेक भगिनींच्या मनात उत्सुकता आणि काही प्रश्न आहेत. सध्या सुरू असलेल्या राजकीय घडामोडी आणि काही क्षेत्रांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी आचारसंहिता लागू झाली असल्याचा संदर्भ पाहता या अनुदानाच्या हप्त्याचे वितरण एका विशिष्ट वेळेत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कोणत्याही कल्याणकारी योजनेच्या लाभाचे वितरण हे अनेकदा शासकीय धोरणांशी आणि आवश्यक प्रशासकीय नियमांशी जोडलेले असते. नोव्हेंबर महिन्यात हा हप्ता वितरित करताना प्रशासकीय सुलभता आणि लाभार्थ्यांमध्ये सातत्याचा संदेश पोहोचवणे हे दोन्ही हेतू महत्त्वाचे ठरतात. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा साधारणपणे महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात वितरित होण्याची अपेक्षा असते. मात्र सध्या काही क्षेत्रांमध्ये आचारसंहिता लागू झालेली असल्याने हे वितरण निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार केले जाईल.
आचारसंहिता लागू असताना देखील लाभार्थ्यांना नियमित मिळणारे कल्याणकारी योजनेचे हप्ते थांबवले जात नाहीत. हे अनुदान एक नियमित लाभ हस्तांतरण DBT असल्याने आयोगाची आवश्यक अनुमती घेऊन ते वितरित केले जाण्याची शक्यता अधिक असते. या योजनेचा उद्देश महिला सक्षमीकरण असल्याने सरकार नेहमीच याची खात्री करते की अनुदानाच्या वितरणात कोणताही खंड पडू नये. थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBT प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा केल्यास योजनेची परिणामकारकता आणि सातत्यता टिकून राहते. त्यामुळे प्रशासकीय पातळीवर नोव्हेंबर महिन्याचा हा 17वा हप्ता वितरित करण्यासाठी आवश्यक ती प्रक्रिया केली जाईल असे अपेक्षित आहे. या हप्त्याचे वितरण सुनिश्चित करण्यासाठी सर्वप्रथम शासन स्तरावर GR जारी होणे आवश्यक आहे. वित्त विभागाकडून अनुदानासाठी मंजुरी मिळाल्यावर हा GR प्रसिद्ध होतो आणि त्यानंतर प्रत्यक्ष लाभाच्या वितरणाची प्रक्रिया सुरू होते. हा GR कधीही जारी होऊ शकतो आणि अनेकदा तो प्रकाशित झाला की काही दिवसातच लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदानाच्या रकमेचे वितरण सुरू होते. त्यामुळे लाभार्थ्यांनी अफवांवर विश्वास न ठेवता केवळ शासनाच्या अधिकृत घोषणांवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. आचारसंहिता लागू झालेली असली तरीही निवडणूक आयोगाच्या नियमांचे पालन करून या नियमित अनुदानाच्या वितरणास प्राधान्य दिले जाईल. त्यामुळे नोव्हेंबरच्या पहिल्या 2 आठवड्यांमध्ये किंवा जास्तीत जास्त तिसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला हप्ता वितरित होण्याची सर्वाधिक शक्यता आहे. या सर्व प्रशासकीय आणि राजकीय समीकरणावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून आहोत. जशी कोणतीही अधिकृत माहिती, विशेषतः GR संदर्भात माहिती उपलब्ध होईल, तशी आम्ही तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचू. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, दुसऱ्या आधार क्रमांकाच्या प्रश्नावर तोडगा निघाल्याने आता तुमचा KYCचा मार्ग मोकळा झाला आहे आणि त्याचबरोबर तुमचा 17वा हप्ता देखील लवकरच प्रशासकीय नियमांचे पालन करून तुमच्या खात्यात जमा होईल अशी दाट शक्यता आहे. तुम्ही फक्त तुमच्या कागदपत्रांची पूर्तता करा आणि पुढील अधिकृत घोषणेची वाट बघा. आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.